महाराष्ट्राचं आराध्य दैवत आई तुळजाभवानी, भारताचा दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे, आमचे दुसरे हिंदू हृदय सम्राट आनंदजी दिघे साहेब, महाराष्ट्राच्या तमाम 12.5 कोटी जनतेच्या हृदयातली धडकन, त्यांचा श्वास, माझ्या शेतकऱ्याचा पोरगा, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, या व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सर्व सहकारी, नावं घेणं अपेक्षित आहे कारण रात्र दिवस मेहनत केलेली आहे. या ठिकाणी आमचे माजी खासदार रवींद्रजी गायकवाड साहेब, आमदार ज्ञानराजजी चौगुले, आनंदरावजी जाधव, नितीनजी लांडगे, अनिल खोचरे साहेब, अमर कदम, ज्योतिताई वाघमारे, किरण गायकवाड, दत्ता अण्णा साळुंके, सुरेश साळुंके, मोहन पनोरे, अर्चनाताई दराडे, भारतीताई दराडे, शिवाजीराव सावंत, धनंजय सावंत, ह्या कारखान्याची निर्मिती ज्यांनी केली ते विक्रम सावंत आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले माझ्या सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, समोर उपस्थित असलेल्या माझ्या माता बहिणी, माझ्या रणरागिणी, समोर उपस्थित असलेला माझा कडवा शिवसैनिक, माझे शेतकरी बंधू, पत्रकार बंधू, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडिया, आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था सर्वांना व्यवस्थित मार्गदर्शन केलं ते माझे पोलीस सहकारी. मी आपला भाऊ आपल्या सहमतीनं थोडा जास्त वेळ आज घेणार आहे, कारण तुम्ही आमचा आकांक्षित जिल्हा आहे धाराशिव जिल्हा, भारतामध्ये 3 नंबरचा मागासलेला जिल्हा हे लांछन आहे आमच्या जिल्ह्यावरती, आणि ह्या जिल्ह्याचा तुमच्या कृपेनं झालेला हा तानाजी सावंत पालकमंत्री. आणि अशा जिल्ह्याला तुम्ही महाराष्ट्राचं लोकप्रतिनिधित्व दिलं, तुमच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा पोरगा कसा असतो, रानावनात बांधावरती 24 तास कष्ट करणाऱ्या पोरात त्याच्या आईबापाचं दुःख काय असतं हे जाणणारा माझ्या खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला लागलेला हळवा मुख्यमंत्री कोण असेल तर तो एकनाथ भाई शिंदे.
आणि म्हणून आज तुमच्या समोर माझ्या ह्या सर्वसामान्य जनताच्या व्यथा मला मांडायच्या आहेत. आपली मला परवानगी असावी आणि ही परवानगी गृहीत धरून मी आज माझे दोन शब्द बोलणार. भाऊ, तुम्ही बघितलं असेल, आताच आमचे माजी खासदार गायकवाड साहेब यांनी उल्लेख केला, आमचा ज्वलंत प्रश्न महाराष्ट्राची निर्मिती झालीपासून आजपर्यंत आमच्यावरती सर्व आतापर्यंतच्या प्रस्थापितांनी अन्याय केला तो पाण्याचा अन्याय. प्रत्येकाने आम्हाला गाजर दाखवलं, आमच्या हक्काचं 21 टीएमसी पाणी, 21 टीएमसी पाणी. अरे पण कुठलं पाणी कुठं येणार आहे, ते पाणी कुठं जाणार आहे, कुठून आणायचं आहे, त्याच्या परवानगी काय झालंय का, त्याच्यावरती काय, त्याच्यावरती काम चालू आहे का, काय आहे नेमकं? आणि म्हणून हा माझा भावना शेतकरी ज्या ज्या ठिकाणी इलेक्शन लागतात, निवडणुका लागतात, ज्या ज्या ठिकाणी मोठमोठे नेते येतात वेगवेगळ्या पक्षाच्या वेगवेगळ्या गटातले, त्या ठिकाणी प्रचंड ताकदीने जातात, आशावादी म्हणून जातात आणि त्याला एकच मागणं करतात, साहेब आम्ही गोरगरीब जनता आहे, आम्ही मोठे वतनदार आहे, 20 एकर शेती असेल आमची, 50 एकर शेती असेल आमची, 100 एकर शेती आहे, पण साहेब माझ्या शेतकऱ्याच्या 50 एकरामध्ये 100 एकरामध्ये वर्षाचं उत्पन्न त्याला जगायला जे लागतं ते 10 कोटी सुद्धा विकत नाही. ही माझ्या जनतेची व्यथा आहे तिथली. आणि म्हणून पाण्याचा प्रश्न ज्वलंत आहे आणि प्रत्येक नेत्याने यायचं, पाण्याचा प्रश्न तुमचा मी मार्गी लावू म्हणायचं, त्या भाबड्या जनतेला वेठीस धरायचं, त्याचं रूपांतर मतात करायचं आणि पुन्हा 5 वर्ष त्या पाण्यावरती एक शब्दही बोलायचा नाही. आतापर्यंत महाराष्ट्राची निर्मिती 1960 पासून झाली, आतापर्यंत सगळ्यांनी या बाबतीत माझ्या शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलेले. आणि म्हणून ही माझी व्यथा म्हणून, एक शेतकऱ्याचा पोरगा म्हणून ही व्यथा त्यांचा एक नेता म्हणून मी तुमच्या समोर मांडतो. आणि म्हणून त्याच्यातल्या काही पाणी आपल्याला गोदावरी खोऱ्यातून मिळणार आहे, काही पाणी आपल्याला पश्चिम महाराष्ट्रात मिळणार आहे. आणि म्हणून 2019ला जशा निवडणुका झाल्या तशा माझ्याकरता मी ही जबाबदारी घेतली होती पाण्याची. तुम्ही बघितलं असेल, आपण भूमपरांडा वाशीमध्ये आणि उर्वरित भागामध्ये शिवजल क्रांती, बाळासाहेब ठाकरे शिवजल क्रांतीच्या माध्यमातून जवळपास 700 किलोमीटरचा नाला खोलीकरण आणि सरळीकरण केलं आणि त्या ठिकाणी पाण्याची उपलब्धता करून देण्यामध्ये थोड्या प्रमाणात मी यशस्वी झालो. आणि आता आपल्याला जे 7 TMC पाणी महाराष्ट्राच्या वाटणीचं येणार आहे, उजव्या हाताला जे शिवसैनिक आहेत त्यांना माझी नम्र विनंती आहे, थोडं शांत राहा, थोडं शांत राहा. कळकळीचं आव्हान करतो, थोडं शांत राहा, थोडं शांत राहा.
थोडं शांत राहा. आणि म्हणून हे जे 7 टीएमसी पाणी आहे मित्रांनो, 2021-22 पासून या 7 टीएमसी पाण्यावरती मी काम करतोय. तुम्ही बघितलं असेल, कृष्णा भीमा कृष्णा नीरा स्थिरीकरण योजना, हे पाणी आपल्याला उजनीमध्ये आणायचं आहे आणि आपल्या हक्काचं लवादानं मान्य केलेलं, ज्याच्या सगळ्या परवानग्या झाल्या, हे पाणी आपल्याला उजनीमध्ये टाकून उजनीतनं ते पाणी जेऊर बोगदा टू मीरगव्हाण आणि मीरगव्हाणमधनं लिफ्ट इरिगेशन करून ते पाणी कोळगावमध्ये धरणामध्ये येणार आणि कोळगावमध्ये ते पाणी आल्यानंतर म्हणजे परांड्यामध्ये पाणी आल्यानंतर मग परांडा असेल, भूम असेल, वाशी असेल, कळंब, धाराशिव, तुळजापूर, उमरगा, लोहारा आणि बीड जिल्ह्यातला आष्टी तालुका ह्या गावांना ते पाणी जाणार आहे. आणि आपण बघितलं असेल, जसं सत्तांतर झालं ज्या दिवशी महाराष्ट्राच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी शपथ घेतली, पहिल्या कॅबिनेट आणि दुसऱ्या कॅबिनेटमध्ये महाराष्ट्राच्या लेखी फक्त दोनच मंत्री होते, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री. आणि पहिल्या कॅबिनेटमध्ये उजनीतलं पाणी माझ्या मराठवाड्याच्या हक्काचं 7 टीएमसी पाणी येण्यासाठी पहिल्या कॅबिनेटमध्ये ठराव मंजूर केला. 11,500 कोटीचं बजेट उजनीतलं पाणी मराठी 11,500 कोटीचं बजेट टाकलंय. पास त्या बोगद्याचं 80% काम पूर्ण होत आहे, 80% काम पूर्ण झालेलं आहे. आणि येत्या या फेब्रुवारीच्या एंड पर्यंत जवळपास माझ्या धाराशिव जिल्ह्यातले 10 ते 15 हजार लोक माझे शेतकरी घेऊन त्या उजनीच्या धरणावरती त्या बोगदा बघायला मी सामना घेऊन जाणार आहे, तुम्हाला दाखवायला की माझ्या मुख्यमंत्र्यांनी काय पद्धतीचं काम केले हे तुम्ही बघितलं पाहिजे. हा सूर्य आणि हा सूर्य जयंत. आणि म्हणून हेच जर 2019ला माझ्या शेतकऱ्याचा पोरगा जर मुख्यमंत्री झाला असता तर आज 2022 मध्येच ते पाणी माझ्या ह्या कोळगामध्ये येऊन माझ्या मराठवाड्याला मिळाले असते. हे दुर्दैव आहे आमचं, ते झालं नाही. आणि त्याच्यावर आम्ही अश्रू राहत बसत नाही, रडत बसत नाही. देर है दुरुस्त है. झालं काम, झालं काम चालू आहे, पाणी येतंय. आणि त्याच्या पुढं माझ्या मुख्यमंत्र्यांनी हे कोळगावमध्ये पडलेलं पाणी पुढे वितरित करण्यासाठी जवळपास आमच्या मुख्यमंत्र्याला माहित आहे, फक्त तुम्हाला माहित असण्यासाठी मी सांगतोय, 2 ते 3 हजार कोटीचे वितरित व्यवस्था त्याच्याही टेंडरला मान्यता दिली, त्याच्या वर्क ऑर्डर दिल्या. पुढच्या 15 दिवसामध्ये ह्या वितरित कामाचं भूमिपूजन आपण करणार.
आहोत. म्हणजे ज्याला गतिमान सरकार म्हणून, गतिमान सरकार कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, लोकात हिंडून कसं काम केलं पाहिजे. कदाचित आपल्याला कल्पना नसेल, बऱ्याचशा 70% लोक आज मुंबईला कोणी जात नाही किंवा वर्षावरती जात नाही. आपल्याला आश्चर्य वाटते. अगदी लोकप्रतिनिधी असेल, काय असेल, आतापर्यंतच्या 40 वर्षाच्या काळामध्ये त्याची पूर्ण तपासणी करून तो मुख्यमंत्र्यापर्यंत 3-4 तासात पोहोचायचा. कुठलाही माणूस सर्वसामान्य असेल किंवा लोकप्रतिनिधी असेल, सर्वसामान्याचा विषय नव्हता. पण आज माझा मुख्यमंत्री वर्षाला 7-8 दरवाजे उघडे असतात आणि माझा मुख्यमंत्री 18 ते 20 तास जनतेसाठी त्या ठिकाणी बसलेला असतो. मला वाटतं महाराष्ट्राच्या नाही तर संपूर्ण भारताच्या इतिहासामध्ये असा मुख्यमंत्री मी पाहिलेला नाही. हे वास्तव आहे. त्यांच्या 20% सुद्धा काम आमच्याकडे होत नाही, भाऊंच्या 20% सुद्धा काम आमच्याकडे होत नाही. कारण इतकी एनर्जी कुठून आली हे मला माहित नाही. 18 ते 20% काम करणं जोक नाही. तुम्ही थोडं बघा, 2 दिवस जागा लेकराच्या लग्नात, पोरीच्या लग्नात जरा 4 दिवस वराडाबरोबर काढा आणि 2 दिवस जागल्यानंतर चौथ्या दिवशी पाचव्या दिवशी जर ऐकलं, कुठे गेला तू बसले, ऍडमिट केला का? 5 दिवस जागरण झालं होतं, 5 दिवस जागरण झालं म्हणून तो ऍडमिट झाला. माझा मुख्यमंत्री जूनला शपथ घेतल्यापासून पायाला भिंगरी बांधल्यासारखा लोकांमध्ये फिरतो. माझा मुख्यमंत्री 20 तास काम करतो. मला वाटतं ही एनर्जी ही परमेश्वराची कृपा असल्याशिवाय हे शक्य नाही. हे वास्तव. आणि म्हणून मी फारसा वेळ घेणार नाही, कारण पाण्याच्या बाबतीत जे काम केलं ते माझ्या मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं माझ्या जनतेला कळणं अपेक्षित होतं. भाऊ ह्या ठिकाणी पूर्वीचे जे प्रस्थापित होते या सगळ्यांनी ह्या ठिकाणचा सहकार मोडीत काढलेला आहे. आपल्याला सगळ्याला माहित आहे दूध संघाची अवस्था काय झाली, मोडीत काढला. साखर कारखाने काय होतं त्याच प्रिमायसेस मध्ये आपण जमलेलो आहोत. 12-13 वर्षे ह्या पेरणीची अवस्था काय झाली होती आणि तुम्हाला एवढंच माहित आहे, भैरवनाथ शुगर वर्क्स लिमिटेडनं साखर कारखाना चालवायला घेतला, तो चालू झाला. ह्या परिसरामध्ये जेवढे साखर कारखाने आहेत त्याच्यापेक्षा जास्तीचा भाव आम्हाला या ठिकाणी मिळतो. ह्याच्या मागचं रहस्य काय? कारण आपल्या तेरणा बचाव कृती समिती असेल, इथले सर्वसामान्य शेतकरी असेल, पहिल्या महाराष्ट्रातील सहकारामधील पहिल्या 4 साखर कारखान्यापैकी हा तेरणा होता. हा अस्मिता आहे धाराशिव जिल्ह्याची. त्या लोकांनी मोडून काढला, भंगार सुद्धा विकलं, काही ठेवलं नाही. डीसीसी बँकेची वाट लागली. माझ्या सर्वसामान्य गोरगरीब लोकांच्या 5-5 10-10 हजाराच्या ठेवी सुद्धा गेले 3-3 4-4 वर्षे ह्या ठिकाणी मिळत नाहीत. भाऊ, माझं हे तुम्हाला मागणं आहे, या डीसीसी बँकेचं काहीतरी करावं लागतंय. माझ्या लोकांच्या एफडी आज 10-10 वर्ष झाली, आज मयत झाली लोक, त्यांना ते पैसे मिळाले नाही.
हे वास्तव आहे. आणि ह्या सगळ्याच्या माध्यमातून जर तेरणा झाला, ह्याच्या मागची आज तुम्हाला मोकळेपणा सांगतो, भाऊ मला चिडू द्या माझ्यावरती, अदृश्य शक्ती कुणी असेल तर माझे मुख्यमंत्री, माझे पक्षनेते एकनाथ भाऊ शिंदे. हा साखर कारखाना तुम्ही बघितला आपण, NCLT असेल, DRT असेल, DR court असेल, सुप्रीम कोर्ट असेल, सगळीकडे मी डोकं आपटत होतो. त्यावेळेस मी मंत्री नव्हतो, आमदार होतो. आणि सगळ्या माझ्या व्यथा, माझ्या शेतकऱ्याच्या व्यथा मी माझ्या मुख्यमंत्र्यांच्या कानावर, त्यावेळेस माझे भाऊ भक्त मंत्री होते, त्यांच्या कानावर मी सतत घालत होतो, भाऊ तुम्हाला ह्याच्यामध्ये लक्ष द्यावं लागतं. आणि ज्यावेळेस माझ्या नेत्यानं मुख्यमंत्र्यांची शपथ घेतली, त्या पहिल्या अधिवेशनामध्ये लातूरच्या नेत्याला बोलवून घेऊन सांगितलं, परत ऐका, लातूरच्या नेत्याला बोलून घेऊन सांगितलं, तुमच्या बोट कुणी घालते मला काय घेणं घेणं नाही, मी शेतकऱ्याच्या बाजूचा आहे, तानाजीरावांना ह्याच्यातला अनुभव आहे, चांगल्या पद्धतीने ते शेतीसाठी, शेतकऱ्यासाठी, कारखान्यासाठी चांगलं काम करतायत, त्यांच्या रस्त्यात पाय टाकायचा नाही, ही माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही त्यांच्या मार्गात येऊ नका. बस एक ही दम काफी है, एक ही दम काफी है. आणि भाऊ तुम्ही परत विचारलं नाही, तुम्हाला सांगतो, 3 दिवसामध्ये कोर्टातल्या सगळ्या केसेस विड्रॉ झाल्या तुमच्या एका दमाने. माझ्या मुख्यमंत्र्यांच्या. आणि आज जो तेरणा तुम्हाला ह्या ठिकाणी आज चिमणीत ते फक्त आणि फक्त माझ्या एकनाथ भाऊ शिंदेची कृपा आहे तुमच्यावर, बाकी काही नाही. आणि भाऊ, जोपर्यंत आमच्या जीवात जीव असेल तोपर्यंत माझ्या नेत्याची साथ आयुष्यभर मी सोडणार नाही, हा शपथ घेऊन सांगतो. आणि हा कारखाना शेतकऱ्यासाठी हमेशा मानाचा तुरा म्हणून जे जे कारखाने ह्या भागात भाव देतील त्याच्यापेक्षा 50-100 रुपये हमेशा जास्तच भाव दिला जाईल, हे माझ्या मुख्यमंत्र्यांच्या समोर. आणि म्हणून नेता कसा असावा, नेता कार्यकर्ता घडवणारा असावा, हे लक्षात घ्या. आणि असे असंख्य कार्यकर्ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये भाऊनी माझ्यासारखे शिवसैनिक तयार केलेले आहेत, याचा मला सार्थ अभिमान आहे. भाऊ परत एक गोष्ट सांगतो, पूर्वीचे ह्या ठिकाणचे काळूबाळू ज्यांनी आपल्यावरती भरपूर संकट ओढले, तुमच्याच माध्यमातून माझ्या आशीर्वादामधून आडगळीत पडलेल्या लोकांना राजकारणात पुनर्जीवित केलं, त्यांना खासदार केलं, ग्रामपंचायतचा सदस्य व्हायची लायकी नसताना त्यांना मी आमदार केलं.
दुसरी गोष्ट, ह्या कारखान्यामध्ये मी नावं घेत नाही कुणी वाटोळं केलं, भंगार सुद्धा विकलं गेलं इथे. भंगार सुद्धा विकलं गेलं. शेतकऱ्यांचा तर विचारच नाही. जे काय असेल हम हमारे कुटुंब. कुठलाही कॉन्ट्रॅक्ट आतापर्यंत 2 वर्ष मी बाहेर होतो, पहिले 19 ते 22 पर्यंत इथलं कुठलं कॉन्ट्रॅक्ट असेल माझा मामा, इथलं काय कॉन्ट्रॅक्ट असेल माझा काका, इथलं काय कॉन्ट्रॅक्ट असेल माझा भाऊ. अरे शिवसैनिक देशोधडीला लागले जय भवानी जय शिवाजी करून, त्याच्यासाठी कुणीच काय केलं नाही. ह्या कारखान्याची तीच अवस्था, दूध संघाची तीच अवस्था, कोऑपरेटिव्ह बँकेची तीच अवस्था. आणि आज महाराष्ट्राचं पुरोगामी सरकार बघून केंद्रानं सुद्धा सहकार खातं केंद्रामध्ये निर्मिती केली, पण या जिल्ह्यातलं सहकार ह्या पुढाऱ्यांनी मोडीत काढलं. आणि आज मला तुमच्याकडनं आश्वासन पाहिजे भाऊ, तुमच्या माध्यमातून माझा हा सहकार, माझा पिचलेला सर्व शेतकरी या सहकारा माध्यमातून मोडीत निघाल्या सर्व संस्था पुन्हा पुनर्जीवित करायच्या आहेत. त्यासाठी मी तुमच्याकडे मागणं मागतो, मी तुमच्याकडे भिकणं मागतो. मला हे सगळं जिवंत करायचं आहे. माझी सिस्टम जी होती, कारण सहकारामध्ये पहिल्या 2-4 जिल्ह्याचं नाव होतं, त्याच्यामध्ये धाराशिव जिल्हा एक होता. विविध उपक्रम ह्या ठिकाणी राबले गेले. मग का मोडीत निघाले, कशासाठी मोडीत निघाले, माझ्या शेतकऱ्यांना रस्त्यावरती वनवन का फिरावं लागलं, का फिरावं लागतंय, याचाही विचार करणं कुठंतरी गरजेचं आहे. आणि तुम्ही बघितलं असेल मागच्या 2023 मध्ये नागपूरच्या अधिवेशनाच्या अगोदर मी आपल्या धाराशिव जिल्ह्याची, बेसिकली आपल्या धाराशिव शहराची अवस्था माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या कानावर घातली. साहेब, या ठिकाणी जी पहिली चोरीची एक टोळी होती ह्या ठिकाणी दरोडा टाकणारी, तुमच्याकडंच कामं करून घेतली तुम्ही. तुम्ही त्यावेळेस नगरविकास मंत्री तुमच्याकडे होतं, तुमच्याकडे पाया पडून दारात येऊन रडून आपटून 200-300 कोटीचं बजेट केलं. ह्या लोकांनी इतक्या प्रचंड चोऱ्या केल्या. आज माझ्या धाराशिव जिल्ह्याचं पूर्ण उकिरडा झालेला आहे. धाराशिव शहरात पिण्याचं पाणी 8 दिवसांनी एकदा येतं, पिण्याच्या पाण्याची सोय नाही, रस्ते सगळे उकळून पडले, कचरा उचलायला माझ्या नगर परिषद नगरपालिकेकडे पैसा नाही. आणि तुम्ही त्यावेळेस ही कल्पना दिल्यानंतर भाऊ तुम्ही 20/10/2023 ला मला धाराशिव शहरासाठी 154 कोटी मंजूर केलेले आहे. 154 कोटी हे पत्र आहे भाऊंच्या सहीचं, त्याचा GR 2 दिवसात मिळणार आहे. पण मला दुसरं आश्चर्य वाटलं भाऊ, माझे सर्व पदाधिकारी शिवसेनेचे रात्र दिवस शहरात मेहनत घेतात, माझे नगरसेवक रात्र दिवस मेहनत घेतात आणि अचानकच त्या धाराशिव शहरात काल फोटो लागले. 154 कोटी मिळाल्याबद्दल अभिनंदन. मला माहित नाही कसं अभिनंदन, अजून जेर निघायचा आहे. माझा मुख्यमंत्री माझ्या स्टेजवर आहे. मग मी त्यांच्या कानात सांगितलं, भाऊ हे पत्र, म्हणून मी उद्या गेलं की जाहीर करून देतो. हे 154 कोटी माझ्या धाराशिव जिल्ह्यासाठी पाहिजे. माझी कळकळीची विनंती आहे, त्या शहराला परत कचरा मुक्त आणि चांगलं जर मला ते नियोजन करायचं असेल, माझे 154 कोटीचा GR मला तातडीने काढून माझे कामं मार्गी लावा. तसंच माझ्या शहरामध्ये कचरा उचलणाऱ्या लोकांचं पेमेंट थकलेलं आहे, नवीन कचरा उचलणारी लोक येत नाहीत. त्यासाठी आपला खास बाब म्हणून माझी दुसरी मागणी आहे, धाराशिव शहरासाठी मला 15 कोटी रुपये माझं शहर स्वच्छ करण्यासाठी या 8 दिवसात मिळावे ही एक विनम्र विनंती करतो. तिसरी गोष्ट, आपल्या अमृत 2 अंतर्गत जलसाठ्याचं पुनर्जीवन अंतर्गत खानापूर साठवण तलावाचं पुनर्जीवन करण्यासाठी मला 5 कोटी 90 लाख रुपयाची गरज आहे भाऊ, तेही तुमच्या माध्यमातून मला तातडीने मिळावे हे आपल्याला मी मागणी करतोय. आणि आज मागणी करतोय म्हणजे तुम्ही मंजूर केलेले आहेत, त्याचे सह्या आहेत माझ्याकडं. प्रशासनामध्ये कुठली तरी दिरंगाईनं ती कामं मार्ग पडलेली आहेत आणि ती आपल्या माध्यमातून मला तातडीनं मार्गी लागावे एवढीच माफक अपेक्षा आहे. आणि शेवटचं भाऊ, मी एक अभियान या ठिकाणी राबवलं. आज जाणून बुजून मी माझ्या खात्यामध्ये या 1.5 वर्षामध्ये जे जे उपक्रम राबवले ते सर्वांना ज्ञात नाही, त्याचा उपभोग करत नाही, कारण त्याचा उपभोग केला अजून तासभर लागेल मला बोलायला. मी 22 उपक्रम ह्या महाराष्ट्र राज्याच्या जनतेसाठी माननीय मुख्यमंत्र्याच्या आदेशानं राबवले. मला वाटतं पूर्वी आम्ही 18 मंत्री होतो. भाऊ ऐका ना माझं जरा, 18 मंत्री होतो, बरोबर? एका मंत्र्यात आता अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी आम्हाला अटॅक झाली, माननीय मोदींच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आम्ही 29 झालो. पण 18 मंत्री असतानाच्या कार्यकाळामध्ये एका मंत्र्याचे महाराष्ट्रात 22 निर्णय मंजूर करायचा मान मला माझ्या मुख्यमंत्र्यांनी दिला. माझ्या पाठीशी सह्याद्री सारखे उभा राहिले. आज कुठल्याही मंत्र्याचे 22 निर्णय नाहीत, जे माझ्या आज पक्षनेत्याच्या पाठिंब्यामुळं, त्यांच्या आदेशामुळं.
त्याचाच एक भाग सांगतो. 1.5 लाखाची योजना आपण 5 लाख केली. आज सगळे विचारत असेल 5 लाख मिळणार नाही, या 8-15 दिवसात ते मार्गी लागेल. मोफत हजार दवाखाने शासनाच्या मोफत उपचार माननीय मुख्यमंत्र्याच्या आदेशानं तोही ठराव झाला, तेही मोफत उपचार आपण त्या ठिकाणी सुरू केलेले आहेत. 700 आपला दवाखाना ह्या ठिकाणी सुरू केला. माननीय मुख्यमंत्र्याच्या आदेशानं जवळपास 400 दवाखाने महाराष्ट्रामध्ये आज आपण ते चालू केलेले आहेत. त्याचाही उपक्रम चालू आहे. आणि ह्या लोकसभेच्या अगोदर होते की नाही मला माहीत नाही, परत एकदा कळकळीची नम्र विनंती आहे मला माझ्या मुख्यमंत्र्यांना, मी महाराष्ट्राच्या 12.5 कोटी जनतेसाठी नवीन कायदा आणायला लागलेला आरोग्यामध्ये, right to health, right to health, त्याची फाईल पूर्ण बहुसभेकडे झालेली आहे, सगळ्यांचे अभिप्राय आलेले आहेत. माझी नम्रपणे विनंती आहे, माझ्या 12.5 कोटी महाराष्ट्राच्या जनतेचं आरोग्य जपण्यासाठी माझ्या सर्वसामान्यांना त्यांचा आरोग्य जपण्याचा कायदा या पुढच्या कॅबिनेटमध्ये आणावा एवढं नम्र आवाहन करतो, विनंती करतो. माझ्या विनंतीला मान देऊन आपण वेळात वेळ काढून माझ्या धाराशिवकरांच्या व्यथा ऐकण्यासाठी ह्या ठिकाणी आला, त्याबद्दल मी आपलं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो.